Hello friends, welcome to the my channel. कसे आहेत मित्रमैत्रिणींनो? माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी सकाळी सकाळी उठलेली आहे आणि माझ्या मुलाचा डबा बनवते. त्याला शाळेत जायचं आहे आणि तो रोज डबा घेऊन जातो, म्हणून आज मी त्याला वटाणे आणि बटाट्याची मिक्स भाजी बनवणार आहे. तर माझी भाजी कशी वाटली मला जरूर कमेंटमध्ये कळवा. हे मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि तेल तापलेलं आहे, त्याच्यात मी जिरे घातलेले, जिरे तडकून झालेले आणि आता त्याच्यात मी हिरवी मिरची मिक्सरमध्ये मी दळून घेतलेली आहे, ती टाकणार आहे. ही बघा हिरवी मिरची, आणि हिरवी मिरची तळू द्यायची आहे तेलामध्ये. हिरवी मिरची तळून झालेली आहे, त्याच्यात मी कांदे टाकणार आहे. एक कांदा कापलेला आहे मी त्याच्यात. कांदा टाकल्याने भाजीला चांगली चव येते. आणि हिरवी मिरची ना तिखट टाकायची आहे, म्हणजे वटाणे आणि बटाटे गोड असतात, कांदा पण गोड असतो, म्हणून थोडी हिरवी मिरची तिखट घ्यायची आहे, नाही तर गोड गोड लागेल ती भाजी खायला. थोडी भाजी तिखटच करायची आहे, मग छान चव येईल. हे मी बटाटे आणि वटाणे तयार करून घेतलेले आहे. हे मी सकाळीसाठी चहा ठेवते बाजूला. अजून बाकीची मंडळी उठलेली नाही आहे. आम्ही दोघी देरान जेठाने उठून गेलेलो आहे. माझी देराणी चपात्या बनवते आणि मी गॅसवर भाजी बनवते मुलांना डब्यासाठी. हे मी हळद टाकली आहे, कांदे तळून झालेले. भाजी इतकी छान चवदार बनेल. बटाटे आणि टमाटे आणि वाटाणे जर म्हटले तर लहान मुलांना खूप आवडतात ते. बटाटे वगैरे याची भाजी बटाटे कशात पण मिक्स केले ना तर मुलांना आवडतात. फ्लॉवरमध्ये, वाटाण्यामध्ये, नुसती बटाट्याची चटणी जरी बनवली तरी मुलांना डब्याला आवडते. हे तळू देते मी थोडं, मग त्याच्यात बाकीचं टाकेल. हे मी टमाटे टाकते त्याच्यात, नरम होतील ते टमाटे. आणि सकाळी सकाळी आमच्याकडे खूप थंडी आहे. थंडीमुळे ना सगळीकडे सर्दी आणि थंडी इतकी झालेली आहे तर बाहेर निघायचा जीव नाही होत. हे मी तिकडे जे दूध ठेवलेलं आहे त्याच्यात चहापत्ती टाकलेली आहे.
आणि साखर टाकून देते. म्हणजे कमी गॅसवर ठेवलेली मी चहा. तिकडं चहा होत राहील, इकडं माझी भाजी पण होऊन जाईल. आमचा रोजचा सकाळीचा कार्यक्रम अशाच पद्धतीने असतो. थंडी इतकी वाजते ना, तर खाली फरचीसुद्धा पायाला गार लागते. हे मी अद्रक किसून घेते चहामध्ये टाकण्यासाठी. तोपर्यंत माझ्या इकडे टमाटे कांदे ते फ्राय होऊ राहिले, नरम होऊ राहिले. सकाळी सगळं घाईघाईने करावं लागतं, कारण मुलांची गाडी पण टायमावर येऊन जाते आणि ते उठायला थंडीचा कंटाळा करतात, म्हणून त्यांना लवकर उठावं लागतं. हे मला थोडंसं तेल कमी वाटलं म्हणून मी अजून अर्धी डवली तेल टाकलेलं आहे त्याच्यात. आता मी वाटाणे आणि बटाटे त्याच्यात टाकून देते. पूर्ण चाळून घ्यायची भाजी. मीठ टाकायचं आहे त्याच्यात, चवीनुसार मीठ घेतलं आहे मी. आळणं झालं तर नंतर टाकता येतं, पण खारं भाजी व्हायला नको म्हणून कमीच मीठ आपल्या अंदाजानुसार घ्यायचं आहे. हे मी पूर्ण मिक्स करून घेते भाजी. भाजी खूप छान दिसते आणि डब्यालासुद्धा एकच नंबर लागेल. तुम्हीसुद्धा करून पहा. मला तर वाटाणे आणि बटाटे मिक्स भाजी खूप आवडते, फक्त तिखट पाहिजे, छान लागते खायला. हे मी आता झाकण ठेवून वाफमध्ये कमी गॅसवरती शिजू देणार आहे. गॅस मी कमी करून देईल. इकडं चहा पण शिजत आली आहे. गॅस थोडा फुल केला आहे मी चहाचा. परत चाळून देते एक वेळेस, म्हणजे मिरची मसाला चांगल्या पद्धतीने लागून जाईल त्याला. भाजी थोडीशी खाली लागलेली आहे म्हणून मी त्याला जास्त कढईचं ते लागलेलं काढते. तिकडं चहा पण उकळून गेलेली आहे. चहा मी चहापत्ती साखरेने चांगली उकळू देणार आहे त्याला. हे बघा, हे मी कढीपत्त्याचा तडका देते त्याला आणि वरून झाकून द्यायचं, म्हणजे कढीपत्त्याची वाफ त्याच्यात छान बसते.
कोथिंबीर टाकायची. किती छान दिसते कोरडी भाजी वाटाणे बटाट्याची. मित्र मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो मला कमेंटमध्ये कळवत जा. माझ्या व्हिडिओविषयी तुम्हाला काही बोलायचं असेल तर कमेंटमध्ये मला जरूर सांगत जा मित्र मैत्रिणींनो. छान चटणी झालेली आहे. बटाटे शिजून झालेले, थोडी कसर बाकी आहे. थोडा वेळ मी अजून एक वाफ घेईल आणि शिजून जातील मग बटाटे. वाफ घेतलेली आणि बटाटे शिजून झालेले. आता मी हा डबा भरते माझ्या मुलाचा. चहा पण झालेली तिकडं. माझी रेसिपी कशी वाटली मित्रांनो मैत्रिणींनो, शेअर करत जा. हे बघा, डबा झालेला आहे भरून आणि मी.